नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या पोलीस भरती डेली सराव सिरीजचा आज आहे दिवस पंचावन्न. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही येणाऱ्या भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या सिरीजमधील प्रश्न क्रमांक एक हजार एकशे सत्तावीस आहे. पूर्ण भविष्यकालीन क्रियापद खालीलपैकी कोणते आहे? मित्रांनो, पूर्ण भविष्यकाळ कधी असतो? जेव्हा भविष्यामध्ये क्रिया पूर्ण झालेली असते. म्हणजेच काय, तर शेवटी काय येणार आहे? शेवटी येईल ले अधिक ईल असणारं क्रियापद. म्हणजे काय, तर ले असेल, ठीक आहे, केले असेल, झाले असेल, वाचले असेल. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्यायी ड मध्ये काय आहे? वाचले असेल, जे काय दाखवतंय पूर्ण भविष्यकाळी क्रियापद. म्हणजे आपलं उत्तर पर्यायी ड. ठीक आहे, पूर्ण भविष्यकाळ म्हणजे क्रिया भविष्यात पूर्ण झालेली असेल हे दाखवणारं क्रियापद. मग या ठिकाणी पहा, वाचेल हा काय आहे? साधा भविष्यकाळ. वाचत असेल रीती सॉरी अपूर्ण भविष्यकाळ किंवा चालू भविष्यकाळ, आणि वाचत जाईल रीती भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे अठ्ठावीस, दिलेल्या पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. मित्रांनो, शुद्ध शब्द कसा असणार आहे? तर ल ला पहिला उकार, ट ला पहिला, प ला पहिला आणि ट ला शेवटच्या ट ला काय असेल? दुसरा उकार. म्हणजे या ठिकाणी काय झालं तर पर्याय अ योग्य झाला. याच्यामध्ये ल ला पहिला, ट ला पहिला, नंतर प ला पहिला आणि शेवटच्या ट ला दुसरा उकार आहे. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे एकोणतीस, तिकडे कोण आहे ते मला माहीत नाही. यातील अधोरेखित शब्द कोणत्या सर्वनामाचा प्रकार आहे? मित्रांनो, अधोरेखित शब्द कोणता? कोण. काय दाखवतोय? तर निश्चितपणे कोण आहे हे या ठिकाणी सांगता येत नाही, त्यावेळी कोण या सर्वनामाचा वापर केलेला आहे. म्हणून या ठिकाणी याला काय म्हणणार आपण? अनिश्चित सर्वनाम. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे, या ठिकाणी कोण हे सर्वनाम काय दाखवतंय? कोण आहे ते नक्की नाही, निश्चित नाही, म्हणून अनिश्चित सर्वनाम. ठीक आहे, दर्शक सर्वनाम जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी, पुरुषवाचक सर्वनाम बोलणारा व्यक्ती किंवा बोलणारा गट एकमेकांशी बोलतो तेव्हा वापरली जाणारी सर्वनाम. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एक हजार एकशे तीस, युवती या शब्दाचे अनेकवचनी रूप कोणते होईल? मित्रांनो, युवती हा शब्द एक वचन आणि अनेक वचन दोन्हीमध्ये सारखाच राहतो, बदलत नाही. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब काय आहे? युवतीचं अनेकवचनी रूप. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एक हजार एकशे एकतीस, सत अधिक मान या संधी विग्रहाचा योग्य संधी ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, काय झालं? सतमधील शेवटचा वर्ण त हे कठोर व्यंजन आहे आणि मानमधील पहिला वर्ण म हे काय आहे? अनुनासिक आहे. मग या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा एखाद्या स्पर्श व्यंजनापुढं म्हणजेच कठोर किंवा मृदू व्यंजनापुढं जर अनुनासिक आलं तर काय होतं, त्या कठोर किंवा मृदू व्यंजनाचं म्हणजेच स्पर्श व्यंजनाचं रूपांतर त्याच्याच गटातील अनुनासिकामध्ये होतं. ठीक आहे, या ठिकाणी मग काय होणार आहे, त पुढे म हे अनुनासिक आलं की तचं रूपांतर तच्या गटातील अनुनासिकामध्ये म्हणजेच न मध्ये होईल आणि न कशाला जोडलं जाईल, म ला जोडलं जाईल, म्हणजे काय होईल, सत अधिक मान सन्मान, पर्याय ड. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे बत्तीस, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर करतात? मित्रांनो, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवायची असेल तर त्यावेळी दर्शक सर्वनामांचा वापर केला जातो, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जवळची वस्तू दाखवण्यासाठी हा, ही आणि हे या सर्वनामांचा वापर केला जातो. ठीक आहे, हा, ही, हे. त्यासोबतच जर दूरची वस्तू दाखवायची असेल तर त्या ठिकाणी तो, ती, ते या सर्वनामांचा वापर केला जातो. अशा प्रकारे मित्रांनो दर्शक सर्वनामांचा वापर केला जातो. दर्शक सर्वनाम कोणते कोणते आहेत, तर तो, ती, ते आणि हा, ही, हे. जवळचे दाखवायचे असेल तर हा, ही, हे आणि लांबचे असेल तर तो, ती, ते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे तेहतीस, कोणत्या शब्दांना तद्भव शब्द असे म्हटले जाते? मित्रांनो या ठिकाणी पहा, संस्कृतमधून जर एखादा शब्द मराठीमध्ये आला तर त्याचे दोन प्रकार पडतात. जर तो शब्द आहे असा आला तर त्याला काय म्हणणार, तत्सम शब्द. परंतु दुसरा जर त्याच्या रूपामध्ये बदल होऊन आला तर त्याला काय म्हणणार आपण, तद्भव शब्द. मग या ठिकाणी पहा, तद्भव म्हणजे काय, तर मूळ संस्कृत शब्दाच्या रूपात बदल होऊन झालेला शब्द म्हणजे तद्भव शब्द, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे चौतीस, वरचा मजला रिकामा या वाक्यातील अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, वरचामध्ये मूळ वर्ण कोणता आहे, मूळ शब्द कोणता आहे, वर. वर हा काय दाखवतोय, वर हा शब्द ठिकाण दाखवतोय किंवा स्थिती दाखवतोय, म्हणून याला काय म्हणणार आपण, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. वर हे काय आहे, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, आणि त्याला चा हा प्रत्यय जोडला त्यावेळी काय होणार आहे, अव्यय साधित होणार आहे. म्हणजे या ठिकाणी वरचा हा शब्द काय आहे, अव्यय साधित विशेषण, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड. वरचा हा शब्द वर या क्रियाविशेषण अव्ययामुळे बनला असल्यामुळे या ठिकाणी काय झालं, वरचा हा शब्द अव्यय साधित विशेषण मानला गेला. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एक हजार एकशे पस्तीस, गंगा या नामाचा प्रकार खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, गंगा हे नाव आहे ते एका नदीला दिलं गेलेलं नाव आहे किंवा एखाद्या महिलेला दिलं गेलेलं नाव आहे. जर ते नदीला दिलं गेलं असेल तर त्या ठिकाणी गंगा हे काय आहे तर एक विशेष नाम आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड. आणि जर नदी हे नाम कोणत्या प्रकारचं आहे असं विचारलं तर त्या ठिकाणी नदी हे एक सामान्य नाम आहे. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे छत्तीस, मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील न्यूनत्वबोधक अव्यय ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, न्यूनत्वबोधक अव्यय काय असतं तर समजा दोन गोष्टी दिलेल्या आहेत, त्यापैकी एक गोष्ट कमी दर्जाची आहे म्हणजेच न्यून आहे हे दाखवणाऱ्या उभयान्वयी अव्ययाला काय म्हणणार आपण? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, त्यासोबतच पहा मित्रांनो, परी हा शब्द काय करतोय तर मरावे आणि कीर्तिरूपे उरावे या दोन वाक्यांपैकी मरावे हे वाक्य न्यून आहे, कमी दर्जाचे आहे असं दर्शवतं, म्हणून या ठिकाणी परी हा शब्द काय झाला तर न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय झाला, म्हणजेच पर्याय ब.
विद्यार्थी मित्रांनो, आता फक्त थोड्या वेळासाठी इकडे लक्ष द्या. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचकडून विद्यार्थ्यांचा स्टेट बोर्डचा सराव चांगला व्हावा यासाठी स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा आणलेला होता. त्यासोबतच आता नव्याने मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव प्रश्नोत्तराच्या माध्यमातून करण्यासाठी ए टू झेड मराठी व्याकरणाचं एक पुस्तक देखील आपण लॉन्च केलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक ऑफर देखील आणलेली आहे. या ऑफरमध्ये आपल्याला मराठी व्याकरणाची आठशे सत्तर पानांची पी डी एफ, त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या दहा सराव प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा ज्याच्यामध्ये तीनशे तेरा पाने असतील आणि सात हजारपेक्षा अधिक प्रश्न असतील. तर मित्रांनो, हे सर्व आपण आजच्या दिवशी देणार आहोत फक्त दोनशे रुपयांना. याची मूळ किंमत किती होते तर मराठी व्याकरणाची पी डी एफ आपण दोनशे रुपयांना दिलेली आहे, देत आहोत आणि त्यासोबतच स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा शंभर रुपयांना, असे एकत्रित तीनशे रुपये न होता या तिन्ही गोष्टी एकत्रितपणे आपल्याला फक्त दोनशे रुपयांना मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तलाठी भरतीसाठी स्टेट बोर्ड जी केचा आणि मराठी व्याकरणाचा चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे तर तुम्ही हा पूर्ण संच नक्कीच विकत घेऊ शकता. याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल याची आम्ही हमी देतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे सर्व एकत्रितपणे विकत घ्यायची देखील गरज नाहीये. तुम्हाला या सर्वांचा डेमो पाहता येणार आहे. तुम्हाला ए टू झेड मराठी व्याकरणाचा पहिला टॉपिक मराठी वर्णमाला याची पूर्ण पी डी एफ फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यासोबतच स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा याचा देखील डेमो पाहता येणार आहे आणि त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या दहा प्रश्नपत्रिकांपैकी पहिली प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा ठोकळा घ्यायचा आहे किंवा याच्यामध्ये इंटरेस्ट आहे तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या व्हॉट्सॲप नंबरवर डेमो किंवा सॅम्पल असा मेसेज करायचा आहे आणि यामध्ये फ्री पी डी एफ पाहायचे आहेत आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही दोनशे रुपयांना हा पूर्ण संच विकत घेऊ शकता.
क्रमांक एक हजार एकशे सदतीस, भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कोठे उघडले गेले आहे? मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे, भारताची एक पाणबुडी आहे I N S Guldar. तर मित्रांनो, या गुलदारला कुठं ठेवलं आहे? तर महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निवती रॉक या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि कशा स्वरूपात ठेवलं आहे? तर एक संग्रहालय किंवा एक म्युझियम म्हणून ठेवलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? भारतातील पहिलं पाण्याखालील संग्रहालय I N S Guldar कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे अडतीस, दोन हजार पंचवीसचा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा पुरस्कार आहे तो तीन व्यक्तींना देण्यात आला. कोण आहेत त्या तीन व्यक्ती? जॉन क्लार्क, मिशेल डेव्हरेट आणि जॉर्ज मॉर्टिनिस. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व असणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, यांनी क्वांटम कम्प्युटिंग आणि संबंधित क्षेत्रामध्ये योगदान दिलं, त्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता प्रश्न असतो की नोबेल पुरस्कार कोण देतं, कोणाकडून दिला जातो? तर मित्रांनो, नाव आहे स्वीडिश अकॅडमी. स्वीडिश अकॅडमीकडून हा पुरस्कार दिला जातो. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे एकोणचाळीस, पोलीस स्मृती दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे, पोलीस स्मृती दिवस हा दरवर्षी एकवीस ऑक्टोबरला साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. का केला जातो? कारण एकोणीसशे एकोणसाठ साली लडाखमधील हॉट स्प्रिंग्स या ठिकाणी एका पोलीस स्टेशनमधील दहा पोलीस चीनी सैन्याशी लढताना मरण पावलेले होते, शहीद झालेले होते. आणि मित्रांनो, त्यामुळेच दरवर्षी एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे चाळीस, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे डॉक्टर वर्गीस कुरियन, भारतीय दुग्ध क्रांती जनक. ठीक आहे, फादर ऑफ व्हाईट रिव्होल्युशन. ठीक आहे. डॉक्टर नॉर्मन बोरलॉग हे जागतिक हरित क्रांती जनक आणि डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे भारतीय हरित क्रांतीचे जनक. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. हरित क्रांती कोणत्या वर्षी झाली किंवा हरित क्रांतीला सुरुवात कोणत्या वर्षी झाली, जर तुम्हाला माहीत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे एक्केचाळीस, भारतीय संघराज्यासंदर्भात खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य चुकीचे आहे? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, भारतामध्ये दुहेरी शासन व्यवस्था आहे. राज्याचं शासन आणि केंद्राचं शासन वेगळं असतं, बरोबर आहे ना. या ठिकाणी सत्तेचं विभाजन देखील झालेलं आहे, सत्ता आहे ती दोन स्वरूपात विभागलेली आहे. तसेच मित्रांनो, ही भारताची राज्यघटना आहे ती सर्वात मोठी, जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. म्हणजे ब, क आणि ड हे काय आहेत? भारतीय राज्याची संघराज्याची वैशिष्ट्य आहेत. परंतु दुहेरी नागरिकत्व मित्रांनो अमेरिकेमध्ये कसं होतं तर देशाचं आणि राज्याचं किंवा स्टेट्सचं काय असतं, वेगळं नागरिकत्व असतं. म्हणजे अमेरिकेमध्ये दुहेरी नागरिकत्व असतं. याउलट भारतामध्ये राज्य आणि केंद्र सत्ता विभागलेले असून देखील त्या ठिकाणी दुहेरी नागरिकत्व नसून एकेरी नागरिकत्व आहे. म्हणून या ठिकाणी पहिलं जी गोष्ट आहे किंवा पहिला जो पर्याय आहे तो काय आहे, भारताच्या बाबतीत चुकीचा आहे. भारतामध्ये एकेरी नागरिकत्व आहे म्हणून पर्याय अ चुकीचं आहे. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे बेचाळीस, लाखेचे उत्पादन जगात सगळ्यात जास्त कोठे होते? मित्रांनो या ठिकाणी पहा, जगामध्ये लाखेचं जितकं उत्पादन होतं त्यापैकी सत्तर टक्के उत्पादन आहे ते एकट्या भारतामध्ये होतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे, पर्याय अ भारत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे त्रेचाळीस, महाराष्ट्रातील हँगिंग गार्डन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मित्रांनो या ठिकाणी पाहायचं आहे, महाराष्ट्रातील हँगिंग गार्डन आहे ते मुंबई या ठिकाणी आहे आणि मुंबईमधील मलबार हिल्स या ठिकाणी आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड. याला दुसरं नाव कोणतं आहे? याला दुसरं नाव आहे फिरोजशाह मेहता गार्डन. ठीक आहे, कुठे आहे ते? मलबार हिल्स या ठिकाणी असलेलं हँगिंग गार्डन आहे. तर या ठिकाणी पुढे पहा, प्रश्न क्रमांक एक हजार एकशे चव्वेचाळीस, कोणती मृदा लोहाचे ऑक्साईड आणि ॲल्युमिनियम समृद्ध असते? मित्रांनो या ठिकाणी पहा, लॅटेराईट मृदेमध्ये मुबलक प्रमाणामध्ये लोह ऑक्साईड म्हणजे आयर्न ऑक्साईड आणि ॲल्युमिनियम असतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय ब. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे पंचेचाळीस, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहिमेची सुरुवात कोणत्या तारखेला झाली? मित्रांनो या ठिकाणी पाहायचं आहे, दोन हजार सात साली भारताच्या स्वातंत्र्य दिनादिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्टला महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहिमेची सुरुवात झालेली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला माहिती समजत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे सेहेचाळीस, कोणत्या वर्षी आणि कितव्या घटनादुरुस्तीने भारतात मतदारांची वयोमर्यादा एकवीस वरून अठरा वर्षे करण्यात आली? आता मित्रांनो एकोणीसशे एकोणनव्वद साली झाली होती एकसष्टावी घटनादुरुस्ती, ज्यानुसार मतदारांचं वय एकवीस वरून अठरा वर्षे इतकं कमी करण्यात आलेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड, एकोणीसशे एकोणनव्वद एकसष्टावी घटनादुरुस्ती. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न त्यांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर या सिरीजमधील झालेले आणि पुढे येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत आणि जय महाराष्ट्र.